आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. माजी खासदार, शिवसेना नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते पार पडला. पालीदेवद सुकापूर परिसरात शिवसेनेतर्फे नवीन शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पार पडला. या सोहळ्याचे शुभ हस्ते माजी खासदार, शिवसेना नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते तसंच शिवसेना नेते, विधान परिषद गटनेते आणि गुहागर विधानसभा आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख शिरीष धरत, शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख रायगड प्रसाद भोईर तसंच शिवसेना पनवेल विधानसभेचे संघटक दीपक निकम उपस्थित होते. यावेळी स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांच्या सहभागानं हा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला असून पालीदेवद सुकापूर या परिसरात शिवसैनिकांसाठी ही शाखा महत्त्वाचं केंद्र ठरणार आहे.
अंड्यात होती, शिवसैनिकांच्या चोचीनं ते अंडा फोडलंय तेव्हा भाजपचं पिल्लू बाहेर आलं. भाजपचा जन्म झालेला नव्हता तेव्हा, तुमच्या माहिती करता सांगतो. त्यांचा माज आपण केव्हाही उतरू, त्यांचा जन्मही झालेला नव्हता. नक्की झालं की नाही? आणि मग जेव्हा बाळासाहेबांनी जय महाराष्ट्र ह्या परळीचा शब्द आपल्याला दिला तेव्हा बाळासाहेबांना त्यावेळच्या राजकीय धुरंधरांनी, जे कोणी होते काँग्रेसमध्ये असतील, आणखी कुठल्या पक्षाचे कम्युनिस्ट असतील किंवा दुसऱ्या कुठल्या समाजवादी पक्षाचे असतील, भाजप नव्हती त्यावेळेला, संघ होता, जनसंघ होता, तो पण पणती होती, ती दिसायची पण नाही, पेटली आहे का कशी आहे ती, मिणमिणती पणती असायची. त्यावेळेला सर्व लोकांनी विरोध केला होता बाळासाहेबांना, हे संकुचित आहेत, हे प्रांतीयवादी आहेत, हे प्रांतीयवादी आहेत, हे जातीयवादी आहेत, हे जय महाराष्ट्र म्हणतात, हे प्रांतीयवादी म्हणून ज्यांनी हिणवलं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी नावं नाही घेत त्यांची, काही नेते आजही आहेत, काही नेते आजही आहेत, मला नावं नाही कोणाची घ्यायची आहेत, पण ज्यांनी बाळासाहेबांना जय महाराष्ट्र म्हणून प्रांतीयवादी हिणवलं ते नेते आज सुद्धा त्यांचं भाषण झालं की जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतात. म्हणतात ना, काय लीनाताई म्हणतात की नाही? कळलं मी कोणाबद्दल बोलतो? ते ज्यांनी बाळासाहेबांना हिणवलं होतं ते जय महाराष्ट्र म्हणतात, ते प्रांतीयवादी आहेत, ते आज त्यांचं भाषण संपलं तर जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतात. हे का सांगतोय तुम्हाला मी? अरे हे बाळकडू आहे जे शिवसैनिकांनी, शिवसेना प्रमुखांनी आपल्याला पाजलेलं आहे. मग त्यांचा शिवसैनिक रुसून फुगून घरी बसेल काय? बसायला पाहिजे का? बसावा का? का हो दत्ता?
बसायला पाहिजे का? नाही ना? कळलं? आणखीन मला काही सांगण्याची गरज नाही. तेव्हा आता सगळं अरे आपल्या रक्तात भिनलंय ते, आपल्या नसानसामध्ये भिनलंय ते. त्यामुळे आता ही वेळ आलेली आहे. काळ वाईट आहे, हे मी का सांगतोय? काळ वाईट आहे. आज आपली परिस्थिती अवघड आहे, सत्य सांगायला काही हरकत नाही. लपवून काय ठेवायचं? आपला पक्ष उभा धुमला दुभंगलाय, दोन तुकडे झालेले आहेत. आपली परिस्थिती राजकीय दृष्ट्या अतिशय कठीण आहे. आणि मग अशा या कठीण परिस्थितीमध्ये पुन्हा जर आपल्याला उभारी घ्यायची असेल तर सगळे मतभेद बाजूला ठेवून आपल्याला पक्षासाठी उभं राहिलं पाहिजे, भगव्यासाठी उभं राहिलं पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे नाव आहे त्याच्याकरता आपल्याला उभं राहिलं पाहिजे. राहायचं की नाही ते सांगा. आणि म्हणून ही शाखेचं उद्घाटन झालं, ही अतिशय जमेची बाजू, अतिशय चांगली बाजू आहे, अतिशय उत्तम गोष्ट आहे की आपण शाखेचं आज उद्घाटन. आता या शाखा यापुढं जेवढे वॉर्ड आहेत, अठ्ठ्याहत्तर वॉर्ड आहेत, मी तुम्हाला शब्द देतोय, नगरपालिका निवडणूक होईल जाईल जे काय व्हायचं असेल, पण मी तुम्हाला सांगतोय अठ्ठ्याहत्तर वॉर्डामध्ये अठ्ठ्याहत्तर शाखा आम्ही उभ्या केल्याशिवाय राहणार नाही. अठ्ठ्याहत्तर वॉर्डात अठ्ठ्याहत्तर शाखा, एका नगरसेवकाच्या वॉर्डात एक शाखा, बरोबर ना? या प्रकारे आपण हळूहळू शाखा उभ्या करू, कारण शाखा या चोवीस तास सुरू असतात. इतर राजकीय पक्षांची दुकानं फक्त निवडणुकीला उघडतात, इतर राजकीय पक्षांची दुकानं निवडणुकीला उघडतात. निकाल लागल्यावर जो शटर बंद होतो तो परत पुढच्या निवडणुकीला शटर ओपन करतात. आपल्या शाखा तीनशे पासष्ट दिवस चालतात. शिवसेनेच्या शाखा या तीनशे पासष्ट दिवस चालतात. शाखेतून विविध प्रकारच्या सेवा दिल्या जातात, विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. बघा, आज पहिला दिवस आहे शाखेचं उद्घाटन, पण या पहिल्या दिवशी सुद्धा ऐंशी टक्के समाजकारण आपण इथे घडवलं ना. दहावीच्या बारावीच्या मुलांना आणून त्यांचा सत्कार केला, ह्यालाच म्हणतात ऐंशी टक्के समाजकारण. वेगळं काय हा? का नुसतेच फटाके वाजवले? पहिल्या दिवशी सुद्धा दहावी बारावीच्या मुलांचा आपण या ठिकाणी गौरव केला, केला ना गौरव? शेवटी समाजाला हवं काय असतं? समाजाला ज्या समाजाच्या गरजा आहेत, जे समाजाचे प्रश्न आहेत, त्या गरजा सोडवणारे, प्रश्न सोडवणारा, आपलं म्हणून आपल्यासाठी धावणारा समाजाला कार्यकर्ता हवा असतो, समाजाला नगरसेवक हवा असतो. या ज्या नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या राजकीय निवडणुका नाही आहे. हे विधिमंडळ नव्हे. तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारण काय चाललंय बघण्याची गरज नाही, देशाचं राजकारण काय चाललंय बघण्याची गरज नाही. मी ज्या भागात राहतो त्या भागाचा माझा विकास कोण करेल तो माझा आहे असं म्हणून त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि जेव्हा हा निर्णय तुम्ही आपण ह्या निर्धार आपण कराल, मला खात्री आहे जो शिवसैनिक असेल त्याच्या पाठीशी जनता शंभर टक्के उभी राहिल्याशिवाय राहणार नाही.
कसं आहे, राहुल गांधींना धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरूनच ही मतांची चोरी उघड केलेली आहे. त्याने कुठून चोरून याद्या नव्हत्या आणल्या. जी ऑफिशियल वेबसाईट आहे निवडणूक आयोगाची, त्या वेबसाईटमधून त्यांनी सगळी माहिती बाहेर काढली आणि सिद्ध करून दिलं की मतांची चोरी झालेली आहे. आता हळूहळू प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून ही मतांची चोरी उघड होणार आहे. तशीच बाळाराम पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघातील मतांची चोरी उघड केलेली आहे. यामध्ये गैर काही नाही आहे, हे घडलेलं आहे आणि या चोरीमुळेच महाराष्ट्रातली ही भाजपची युती सत्तेवर आलेली आहे. जनतेनं निवडून दिलेलं नाही त्यांना, जनतेच्या मतांवर नाही, लबाडी करून मतांची चोरी करून आज महाराष्ट्राचं सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि ही त्यांची चोरी आता प्रत्येक मतदारसंघामध्ये उघड होणार आहे.